नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माणसाचं जीवन म्हणजे अनेक समस्यांचा पुंजका आहे. असं असलं तरी प्रत्येक समस्येवर पाच उपाय आहेत. स्वीकारणं, बदलणं, सोडून देणं, समजून घेणं आणि विसरणं. स्वतःला तेवढंच वाहून घ्यायचं जेवढं समोरचा सांभाळू शकेल, कारण निस्वार्थपणे जीवाची ओढाताण करून केलेलं समर्पण आजकाल पचत नाही. गरज संपली की विचारांना डावलणारी माणसं स्वार्थासाठीच जवळ येतात, परंतु विचारांनी विचाराशी बांधलेली माणसं निस्वार्थीपणे संकटात सुद्धा जवळ येतात. सत्य बोलणं जेव्हा वादग्रस्त ठरू लागतं तेव्हा समजावं की खोट्या नाण्यांनी बाजार आपल्या ताब्यात घेतला आहे. स्तुतीत लपलेलं खोटं आणि टीकेत लपलेलं सत्य ज्याला कळलं त्याला चांगल्या आणि वाईटाची ओळख आपोआप होत असते. तेव्हा स्तुतीतील खोटं ओळखण्याचा नक्की प्रयत्न करा. गरज संपली की विचारांना डावलणारी माणसं स्वार्थासाठी जवळ येतात, परंतु विचारांनी विचाराशी बांधलेली माणसं निस्वार्थीपणे संकटात सुद्धा जवळ येतात. सत्य बोलणं जेव्हा वादग्रस्त ठरू लागतं तेव्हा समजावं की खोट्या नाण्यांनी बाजार आपल्या ताब्यात घेतला आहे. स्तुतीत लपलेलं खोटं आणि टीकेत लपलेलं सत्य ज्याला कळलं त्याला चांगल्या आणि वाईटाची ओळख ही आपोआपच समजते. शब्द हे पुस्तकातील असो की मग अनुभवातील, काही शब्द असे असतात की ते आपल्या मनाला अलगद स्पर्श करून जातात आणि याचा भाव कधी ओठावाटे बाहेर पडतो तर कधी कधी डोळ्यातून सुद्धा तो वाहून निघून जातो. फरक फक्त इतका असतो की ओठातला भाव दुसऱ्याला जखम देतो आणि आपल्या डोळ्यातील भाव स्वतःच्या जखमेवर उपचार करत असतो. आयुष्यातील प्रत्येक क्षणाचा फायदा घ्यावा, पण कोणाच्या परिस्थितीचा किंवा विश्वासाचा नाही. आयुष्याच्या वाटेवर एका चुकीमुळे साथ सोडणारे भरपूर असतात, पण ती चूक समजावून सांगून आयुष्यभर साथ देणारे मात्र लाखात एखादेच सापडतात. प्रसंग कितीही कठीण असो, आरेला कार्य केल्याने प्रश्न वाढत जातात, तर शांत आणि संयमाने परिस्थिती हाताळल्यास प्रश्न मिटत जातात. आपला शांत स्वभाव आणि संयमी प्रवृत्ती हीच आपल्या जीवनातील प्रत्येक लढाईमध्ये आपल्याला ब्रह्मास्त्राची शक्ती प्रदान करत असते. तेव्हा आपला स्वभाव शांत ठेवा आणि वृत्ती संयमी ठेवा. तुमच्या जीवनातील बऱ्याचशा अडचणी इथेच सुटून जातात, कारण संयमा एवढं चांगलं अस्त्र कोणतंही नाही. कुठलंही नातं मजबूत बनायला नात्याला पुरेसा वेळ द्यावा लागतो, तरच ते नातं आपल्या सुखदुःखाचं साथीदार बनतं. नाहीतर हल्ली कोणाकडेच आपल्या माणसांची विचारपूस करायला सुद्धा वेळ नाही. म्हणूनच मानसिक स्वास्थ्य बिघडत चाललं आहे आणि हे जग स्वार्थापायी फार येडं पिसं झालं आहे, हेही आपल्याला माहिती आहे.
संघर्ष हा याचा यशाचा एकमेव मार्ग आहे. जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला खूप नशीबवान समजा, कारण संघर्ष करण्याची संधी त्यांनाच मिळते ज्यांच्यामध्ये क्षमता असते. तेव्हा संघर्ष करण्याची वृत्ती तुमच्या अंगी असू द्या आणि त्या संघर्षाला तोंड देण्याचीही. आपल्या कित्येक इच्छा जन्मताच मरण पावतात, फक्त या एकाच कारणामुळे की लोक काय म्हणतील. आपण याच विचाराने मानसिकरित्या खूप थकतो आणि स्वतःचं अस्तित्व गमावून बसतो. दुसऱ्यांच्या नजरेनं स्वतःकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला की आपल्या आयुष्यात आपण गोडवा निर्माण करू शकतो. तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये नक्की गोडवा निर्माण करण्याचा नक्की प्रयत्न करा, फक्त लोकांना जास्त महत्त्व देऊ नका. एका महिन्यात काय होऊ शकते यावर जास्त विचार करत बसू नका. एका वर्षात काय होऊ शकतं यावरही विचार करत बसू नका. फक्त तुमच्याकडे असलेल्या चोवीस तासांवर लक्ष असू द्या आणि तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचवण्यासाठी आज जे काही शक्य असेल ते कितीही छोटं असलं तरी ते आवर्जून कराच. जसं म्हणतात की थेंबे थेंबे तळं साचतं, तसंच तुम्ही छोटी छोटी कृती करत गेला तर ती मोठी कृती होऊन जाते. तुमचा वेळ तुमचं जगणं सुधारण्यासाठी द्या, कोणावर जीव लावण्यासाठी किंवा एखाद्याला आनंदी ठेवण्यासाठी नाही. तुमची सावली पण तुम्हाला सोडून जाते जेव्हा तुम्ही अंधारात जाता. बाकीच्या लोकांचा विचार करणं सोडून द्या, स्वतःला प्राथमिकता द्या, इतरांनाही मदत करा, पण विसरू नका तुम्हाला स्वतःच्या जबाबदाऱ्याही आहेत आणि त्या पार पाडायच्या आहेत. तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे काही बनायचं आहे, जे काही तुमचं ध्येय आहे, मग ते एक अधिकारी बनणं असेल, सरकारी नोकरी असेल, उत्तम आरोग्य असेल किंवा आणखी काही, जे काही असेल ते रोज त्या ध्येयासाठी योग्य असणारं काम न चुकता करत राहा. हेच यशाचं खरं रहस्य आहे. समस्या चांगल्या असतात. तुमच्या आयुष्यात समस्या आहेत म्हणजे तुम्ही सुरक्षिततेच्या वलयातून बाहेर निघाले आहे आणि स्वतःला आव्हाने स्वीकारण्यासाठी परवानगी दिली आहे. जर समस्याच नसतील तर तुम्ही आश्चर्यकारक संधी आणि अनुभवांना मुकाल. आपल्या आयुष्यात समस्या आहेत म्हणजे हीच ती वेळ आहे समजून घेण्याची आणि कृती करण्याची आणि आपल्याला स्वतःला उत्तम घडवण्याची. तेव्हा स्वतःला घडवण्यात वेळ खर्च करा. जोपर्यंत तुमच्यात काहीतरी करण्याची आवड आहे, विश्वास आहे आणि कठोर परिश्रम करण्याची तयारी आहे, तोपर्यंत तुम्ही या जगात कोणतेही काम करू शकता आणि इच्छुक सर्व गोष्टी प्राप्तही करू शकता. तेव्हा काही गोष्टी पुढाकार घेऊन करायचा नक्की निश्चय करा. आपण इतरांवर खूप प्रेम करतो, त्याच्यातून त्यांनीही आपल्यावर प्रेम करावं ही निरागस अपेक्षा ठेवत असतो. काही लोक आपल्यावर प्रेम करत असतात, पण काही लोक फक्त आपल्याकडून प्रेम घेत असतात, पण आपल्याला प्रेम देण्यास असक्षम असतात. तर काही जाणून बुजून प्रेम करतही नाही, कारण त्या पाठीमागे त्यांचा काहीतरी हेतू हा नक्कीच असू शकतो.
तेव्हा या छोट्याशा गोष्टीने निराश होऊ नका, कारण हे जग स्वार्थी आहे. प्रत्येक गोष्ट स्वार्थीपणानेच तो करत असतो. खरं सांगायचं तर आपल्यामधील चांगल्या गोष्टीचं आपल्यालाच इतरांकडून कौतुक म्हणा किंवा दोन शब्द चांगले ऐकायचे असतात. इतरांकडून ही खात्री करायची असते की आपण चांगले आहोत, आपल्यात चांगले गुण आहेत. तेव्हा इतरांकडून अपेक्षा ठेवू नका. हे सर्व नैसर्गिक आहे, तुमची इच्छा चुकीची नाही. पण महत्त्वाचं काय आहे, आपण स्वतःवर खरं प्रेम करतो का? आपण जसे आहोत तसेच आपण स्वतःला स्वीकारतो का? जर उत्तर नाही असेल तर ही विचार करण्याची वेळ आहे. कारण इतरांकडून अपेक्षा न ठेवता स्वतःच स्वतःवरती प्रेम करा आणि स्वतःला समजून घ्या. इतरांना आवडावं म्हणून नेहमी स्वतःला बदलत राहणार का? इतरांना खुश करण्याचा प्रयत्न कर करत राहणार का? तर नाही. तर खरं म्हणजे स्वतःवर प्रेम करणं खूप महत्त्वाचं आहे. स्वतःला समजून घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. इतरांकडून अपेक्षा न ठेवता स्वतःचं आत्मपरीक्षण करा आणि चांगल्या गुणांना वाव द्या. रोज सकाळी उठल्यावर मनात म्हणा, जेव्हा जेव्हा रिकामा असेल तेव्हा तेव्हा ही अफर्मेशन्स म्हणत राहा. मी जशी आहे तशीच मी पुरी परिपूर्ण आहे आणि मी त्याचा स्वीकार करते आहे. आज माझी जी परिस्थिती आहे तिचा मी पूर्ण स्वीकार करते आहे, मग ती आर्थिक असो, मानसिक असो किंवा शारीरिक असो. जेव्हा आपण परिस्थितीचा पूर्ण स्वीकार करत असतो तेव्हा आपल्याला त्यावर कशी मात करता येईल यावर मार्ग सापडायला सोपं जातं. रोज न चुकता सकाळी उठल्यावर आरशात पाहून हसरा चेहरा ठेवून या अफर्मेशन्स पूर्ण भावनेसहित म्हणा. तुम्हाला दोन तीन महिन्यात नक्कीच फरक जाणवेल. मी ज्या ज्या व्यक्तींना भेटणार त्यांच्याशी आरोग्य, आनंदी, समृद्धीबद्दल नक्की बोलणार. माझ्या मित्रमैत्रिणींशी अशा प्रकारे बोलणार की त्यांना जाणवून देईल की त्यांच्यातही काहीतरी चांगलं आहे. आपल्या आयुष्यातील आधीपासून चांगल्या असणाऱ्या गोष्टीबद्दल रोज सकाळी आणि रात्री कृतज्ञता व्यक्त करणार. उदाहरणार्थ, माझ्यावर प्रेम करणारे आई वडील, मित्रमंडळी आहेत. माझं आरोग्य चांगलं आहे. मी माझं ध्येय प्राप्त करण्याकरता योग्य प्रयत्न करत आहे, त्याबद्दल मी आभारी आहे. हे लिहित चला वहीमध्ये रोज किंवा मनात म्हणू शकता तुम्ही ज्या गोष्टीबद्दल कृतज्ञता आहात त्याबद्दल. विचार करायचा झाला तर तो चांगलाच करणार आणि चांगल्यासाठीच करणार. त्यातून चांगलं काहीतरी घडणार आहे म्हणून करणार. इतरांच्या यशाबद्दल मी तितकाच उत्साही असेल जितका मी माझ्या स्वतःच्या यशाबद्दल असेल. भविष्यकाळातील चुकांमधून शिकणार आणि त्यांना विसरून एका नव्या आणि उज्ज्वल भविष्यासाठी नक्की प्रयत्न करत राहणार. हे अफर्मेशन जर तुम्ही दररोज करत राहिला तर जे तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला हवं आहे ते नक्की मिळणार. आनंदी मुद्रा माझ्या चेहऱ्यावर नेहमी ठेवणार आणि ज्या ज्या लोकांना भेटणार त्यांना भेटताना स्मितहास्य देणार. माझ्या सुधारणेसाठी मी एवढा वेळ देणार की इतरांवर टीका करण्यास मला वेळच मिळणार नाही.
मला असा विश्वास आहे की जर मी माझ्यातील उत्तम गोष्टीवर पूर्ण विश्वास ठेवत आहे तर सर्व जगही माझ्या बाजूने असणार आहे. माझ्या रोजच्या जीवनात मी वरील सर्व गोष्टी करणार आहे. वरील अफर्मेशन्स रोज सकाळी आणि रात्रीही म्हणणार आहे. तेव्हा मैत्रिणींनो, आयुष्य खूप सुंदर आहे. नेहमी सकारात्मक राहा. हा अट्टहास नाही, परंतु प्रत्येक घटनेकडे सकारात्मकतेने पाहायला शिका. समस्या प्रत्येकाला काही ना काही आहेतच. प्रत्येकाशी चांगलं राहा, नकारात्मक लोकांपासून दूर राहा, चांगली पुस्तके वाचा आणि सध्याच्या कलियुगामध्ये स्वतःला आनंदी ठेवण्याचा नक्की प्रयत्न करा. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.